बनवते कम्फर्ट देणारं गरमागरम कोकणी वरण, साधं, घरगुती आणि एकदम सुगंधी. तर सुरुवात करूया आपल्या वरणाच्या रेसिपीला. तर सगळ्यात आधी कुकरच्या भांड्यात स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ घेतली. आता डाळीत पाणी, थोडी हळद आणि मीठ घातले. आपल्या या साध्या वरणाची खरी चव इथूनच सुरू होते. कुकरचं झाकण लावून घेतलं आणि मग काही शिट्ट्यानंतर आपलं वरण तयार. कुकर गॅसवर ठेवते. आता डाळ छान मऊशार शिजू देऊया. तेल छान गरम झालं की आधी जिरे, मग लसूण, कढीपत्ता आणि त्यात कांदा, टोमॅटो, थोडी हळद घातली की आपल्या कोकणी वरणाचा सुगंध खुलून उठतो. आता आपली डाळ मस्तपैकी शिजली आहे. कुकर उघडताच ही गरमागरम वाफ आणि डाळ अगदी मऊशार शिजलेली. वरणाची खरी चव इथेच जाणवते. डाळ छान मऊ झाली की तिला असं पळीच्या सहाय्याने गोल गोल फिरवून मॅश करून घेतलं. यामुळे वरणाला एकदम स्मूथ आणि घरगुती टेक्स्चर येतो. आता ही मऊशार मॅश केलेली डाळ कढईतल्या फोडणीत ऍड केली. तडका आणि डाळ एकत्र आल्यावरच वरणाची खरी सुगंधित चव तयार होते. आता यात थोडंसं पाणी आणि चिंचेचा कोळ घालून मिक्स करून घेतलं. हलकसं मिसळलं की वरणाला ती कोकणी आंबट गोड चव अगदी परफेक्ट बसते. थोड्या वेळातच वरणाला असे मस्त बुडबुडे यायला लागले. वरण उकळल्यामुळे त्याची चव जशी हवी तशी मुरत जाते. आणि बस, आपलं कोकणी गरमागरम वरण तयार आहे. साधं पण मनापासून बनवलेलं. जर ही रेसिपी तुम्ही ट्राय केली तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करून असेच माझ्यासोबत राहा. Bye, see you next vlog.